मंडळी बघा, इथं कांडल लावले. नमस्कार मंडळी, मी कोकणामधून तुम्हा सर्वांचं आपल्या कोकणातल्या नदीवरून तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आता मी आलो आहे नदीवर आणि नदीवर खेकडी पकडायला आलो आहे आणि घरी बिरी सगळा घेऊन आलो आहे सोबत. तर म्हटलं जरा <clears throat> तुमच्याशी बोलावा. तर बऱ्याच दिवसांनी नदीवर आला आहे आपण, हे बघा. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आणि kokancha nanu YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर प्रथम सर्वांनी सबस्क्राईब करा. मंडळी, नदीवर आलो होतो खेकडी आणि मासं पकडायला, पण जरा मूड चेंज झाला आज. आज घरात मच्छी आहे, म्हावरा आहे, तर म्हटलं आज नको पकडूया. आणि मग म्हटलं जरा एक व्हिडिओ करूया, ब्लॉग करूया. नदी आता आमच्याकडची नदी कशी आहे, काय आहे ते तुमच्यापर्यंत दाखवूया. आमच्या इथं एक ब्रिजसुद्धा झाला होता, तो सुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि इथलं जे वातावरण आहे ते एकदम शांत आणि थंड आहे. त्याच्यामुळे आपल्या कोकणात हे असे वातावरण, शांत परिसर, एक चांगला आनंद असतो. बाकी कसे आहात तुम्ही सर्वजण? आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर जरा नदी दाखवतो तुम्हाला. तर मंडळी, कोणतरी खेकडी पकडायला आले ते बघा, इथे चप्पल आहेत त्यांच्या, कुठेतरी गायब झालेत ते. हे बघ, इथं हे पण लावलंय कांडल.